वाई तालुक्यातील किचक टेकडीवरील अनधिकृत उत्खनन करणाऱ्यांवर आणि माफियांना पाठीशी घालणाऱ्या वाई महसूल प्रशासनावर कारवाई करण्याची मागणी. वाई तालुक्यातील सुलतानपूर आणि लोहारी या गावातील ग्रामस्थांनी महसूल विभागाकडून किचक टेकडी या पुरातत्वीय वास्तूचे उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गेल्या तीन महिन्यांपूर्वी सुलतानपूर आणि लोहारी गावातील ग्रामस्थांनी सुलतानपूर येथे स्थित असलेल्या किचक टेकडी या पुरातत्व वास्तूचे सुरू असलेले अनधिकृत उत्खनन सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या निदर्शनास आणून दिले होते. त्यानंतर हे अनधिकृतपणे केले जाणारे उत्खनन थांबवण्यात आले होते. त्यावेळी वाई तालुक्याच्या तहसीलदार आणि महसूल विभागाने उत्खनन करणाऱ्या माफियांवर आणि त्यांनी वापरलेल्या जेसीबी, पोकलेन, डंपर यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र तीन महिने उलटून देखील अद्याप वाई तालुक्यातील महसूल विभागाने याबाबत कोणतीही कारवाई केली नसून केलेल्या कारवाईचा अहवाल सातारा जिल्हाधिकाऱ्यांना आणि तक्रारदार बहुजन समाज पार्टी यांना कळविण्यात आलेला नाही. त्यामुळे वाई तालुक्यातील महसूल प्रशासन पूर्णपणे बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांचे समर्थन करत आहे, असा आरोप बहुजन समाज पार्टीचे विधान वाई विधानसभा अध्यक्ष आदित्य जमदाडे यांनी दिलेल्या निवेदनात केला आहे. तसेच जोपर्यंत या सर्व गोष्टीला जबाबदार वाई महसूलच्या अधिकारी आणि उत्खनन माफिया यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष विजय सातपुते, सातारा जिल्हा सचिव प्रणित मोरे, आकाश गायकवाड, रणवीर परदेशी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांती जय भीम. आज प्रांताधिकाऱ्यांना भेटायचा विषय जुनाच आहे की किंचक टेकडी या पुरातत्वीय धार्मिक वास्तूचे जे उत्खनन होते ते उत्खनन सुरू असताना आम्ही त्यावेळेस ऑब्जेक्शन घेतलं, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि ते काम बंद पाडलं. त्यानंतर सर्व इनाम वर्ग तीनची आणि वक्फ बोर्डात कारवाई चालू आहे याची सर्व कागदपत्र आम्ही तहसीलदारांना पुरवली. मात्र वाई तहसीलची महसूल व्यवस्था इतकी भ्रष्ट झालेली आहे की चार महिने होऊन सुद्धा यांनी एकही कारवाई केली नाही. त्यामुळे आज आम्ही ती परत सगळे कागद घेऊन प्रांतांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना इशारा दिलेला आहे की सदर ज्यांनी उत्खनन केलं त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, काही काही लोकांच्या धार्मिक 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 भावनांना दुखवायचा प्रयत्न वाई महसूलचे अधिकारी सुपारी पद्धतीने जे करत आहेत त्याचा आम्ही काय विरोध करत राहणार. जर याच्यावर काही कारवाई झाली नाही तर मात्र आम्ही याच्याविरोधात आंदोलन करू असा इशारा याद्वारे मी प्रांतांना देतो आणि एवढंच सांगतो की लवकरात लवकर कारवाईचा अहवाल माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि आम्हाला सादर करण्यात यावा.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी निर्भीड निष्पक्ष सातारा माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा संपर्क क्रमांक आहे आठ शून्य आठ सात नऊ सात एक पाच एक सात.